मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. मित्रांनो, आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे कुठे दादा जाधवराव आणि कुठे तानाजी सावंत. कुठे दादा जाधवराव आणि कुठे तानाजी सावंत हा विषय चर्चेला मी आज यासाठी घेतलेला आहे की दादा जाधवराव हे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे म्हणजे आमच्या तालुक्याचे माजी आमदार आणि माजी मंत्री राहिलेले आहेत. दादा जाधवरावांना जुन्या पिढीतली बहुतेक अख्खा महाराष्ट्र ओळखतो. दादा जाधवराव हे जनता दलाचे आमदार होते. पुरंदर तालुका कायमच विरोधामध्ये त्या काळात राहिला. दादा जाधवराव हे व्यक्तिमत्व असं आहे ना, सहा वेळा आमदार, सहा वेळा आमदार मित्रांनो, तीस वर्ष आमदारकी. एका घरामध्ये तीस वर्ष एक माणूस सहा वेळा आमदार झालेला आहे. पुरंदरच्या इतिहासामध्ये आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या इतिहासामध्ये सहा वेळा आमदार. पर शेतकरी कामगार पक्ष, जनता दल असे वेगवेगळी चिन्ह, कधी ती भारा घेतलेली महिला, डोक्यावर गवताचं ओझं घेतलेली महिला, तर कधी नांगरधारी शेतकरी, तर कधी चक्र, जनता दलाचं चक्र एक निशाण होतं. अशा वेगवेगळ्या चिन्हांवर साही निवडणुका वेगवेगळ्या चिन्हांवर दादा जाधवराव लढलेले आहेत. आता वार्धक्यानं नव्वदी पार केलेली आहे, परंतु आजही निरोगी आयुष्य ते जगत आहेत. आपण जर पुण्याहून हडपसर मार्गे सासवड, बारामती अशा जर रोडनं आला असाल कधी, तर वाटेमध्ये दिवे जाधववाडी ही गावं लागतात. त्या दिवे गावाचे गावातून एक असा रस्ता जातो आतमध्ये आणि एका शेतामध्ये त्यांचं घर आहे. साधं एक मजली घर आहे, एक मजली जुनं घर होतं. त्यांच्या मुलानं ते रिनोव्हेशन करून त्याला जरा बरा आकार दिला. पुढं अशी पडवी, शेतात शेतकरी माणूस कसा राहतो तसंच राहणीमान, पुढं जरा आकार दिला आणि मुलगा पण त्यांचा राजकारणात असल्यामुळे त्याच्या पुढच्या बाजूला एक हॉल बांधलेला आहे. बस, म्हणजे काही फार वेगळं नाही. खाली दगड दगड गोट्याचं मैदान समोर आणि तिथं ट्रॅक्टर लावलेला असतो कोणी, तिथं बाजूला अं चिक्कूचा बाग आहे त्यांचा, चिंचेची मोठी मोठी झाडं आहेत आणि कोपरी घातलेले दादा जाधवराव आणि पांढरी शुभ्र लुंगी बांधून हात असे मागं घेऊन मान खाली घालून आपले असे विचारमग्न अवस्थेमध्ये असे फिरतात किंवा तिथं आराम खुर्चीवर वर्तमानपत्र वाचत बसलेले असतात. अत्यंत प्रसन्न व्यक्तिमत्व.
अत्यंत प्रसन्न व्यक्तिमत्व. दादा जाधवराव सहा वेळा आमदार झाले. मुळात जाधवराव जे आहेत हे पेशवाईचे सुभेदार पिलाजीराव जाधवराव होते. त्या पिलाजीराव जाधवरावांचे मूळ वंशज, त्यांचे पुढचे पिढीतले हे वंशज आहेत त्यांचे. पूर्वी ते राहायचे त्या जाधवगड. अं, कामतांनी आता तिथे विठ्ठल कामत हॉटेल व्यावसायिक मोठे आहेत, त्या विठ्ठल कामतांनी जाधवगड नावाचं एक पंचतारांकित हॉटेल जिथे पूर्वी दादा जाधवराव राहायचे, ती एक एक भुईकोट किल्ला किंवा भुईकोट वाडा म्हणा फार तर, त्या ठिकाणी ते हॉटेल चालू केलं आणि ते पडझड त्याची व्हायला लागली म्हणून दादांनी त्यांचं ते घर सोडलं आणि शेतातलं पुढचं जे बाजूला जे शेत आहे तिथे येऊन ते त्या घरामध्ये राहायला लागले. पण कुठलाही बडेजाव नाही, कार्यकर्त्यांची सदैव रीघ, पाच पन्नास शंभर कार्यकर्ते रोजच्या रोज तिथं बसलेलेच असायचे बाहेर, घराच्या बाहेर. आणि जाधवराव म्हणजे तुम्ही बोलायचंच काम नाही की हा माणूस एखाद्या खताच्या दुकानामध्ये धान्याच्या पोत्यावर सुद्धा बसलेले मी त्यांना बघितलेलं आहे. पायजमा शर्ट हा पेहराव. दादा जाधवराव कुठे दादा जाधवराव आणि कुठे तानाजी सावंत या विषयावर मी मुद्दाम बोलतोय, कारण तानाजी सावंत हे नाव आत्ता नुकतंच खूप मोठं लाईमलाईट मध्ये आलं, प्रकाशमान झालं ह्या आठवड्यामध्ये. त्याचं कारण असं झालं की त्यांच्या मुलानं, त्यांच्या मुलाचं जे अपहरण नाट्य आपण सगळ्यांनी टीव्हीवर आणि मोबाईलवर बघितलेलं आहे, त्या मुलानं अठ्ठ्याहत्तर लाख रुपये एक मार्गी बँकॉकला बिझनेस टूर म्हणतायत ते, थायलंड आणि बँकॉकला बिझनेससाठी माझ्या बघण्यात तरी कोणी नाहीये कुठल्या बिझनेससाठी तिथे गेलेले. तिथे जातात त्याची कारणं तुमच्या आमच्या सहित सगळ्यांना माहिती आहेत, कशी चंगळवादी संस्कृती आहे त्या देशाची आणि एक मोठा टुरिस्ट सेंटर आहे. मी स्वतः बघितलेलं आहे बँकॉक आणि पटाया. सुंदर निसर्ग न ओतप्रोत भरलेला आहे, पण तिथले उद्योग जे आहेत आणि खास जी युवा पिढी जाते ते तिथे वेगळे कामं तिथे चालतात. तर असो तो ज्याच्या त्याच्या आयुष्याचा भाग आहे. पण या सावंत पुत्रानं अठ्ठ्याहत्तर लाखाचं विमान एक मार्गी, आणि विशेष म्हणजे त्यांचा मोठा मुलगा सांगतोय की अपहरण होण्याच्या अगोदरच्या आठवड्यामध्ये तो आमचा भाऊ ऋषिराज सावंत हा दुबईला जाऊन आलाय. दुबईला मग तिथे पण किती खर्च केला असेल आपण, तुम्ही आम्ही कोण विचारणार आहे, पण तिथे जाऊन आलाय. आणि त्याच्यानंतर त्यांच्या ड्रायव्हरनं सोडलंय त्या विमानतळावर, पुणे विमानतळावर खाजगी चार्टर्ड प्लेन घेऊन अठ्ठ्याहत्तर लाख जायला, अठ्ठ्याहत्तर लाख पुन्हा यायला तीन मित्र बरोबर घेतले.
आणि मग अपहरणाचा बेबनाव त्याच्यामध्ये झाला. त्या तानाजी सावंत आमदार जे आहेत यांना ते ती गोष्ट पटली नाही किंवा काहीतरी वाद झाला असेल. आता तो बाकी पोलीस इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पडायचं काही हरकत नाही. पण दोन आमदार, एका बाजूला दादा जाधवराव आणि एका बाजूला तानाजी सावंत. तानाजी सावंत हे शिक्षण सम्राट आहेत, हे साखर सम्राट पण आहेत, हे सहकार सम्राट म्हणून पण त्यांची ओळख आहे. पण किती पैसा असावा एखाद्या माणसाकडं? हेही आमदार आहेत आणि आमचे दादा जाधवराव पण आमदारच होते ना, सहा वेळा आमदार, तानाजीराव सावंतांपेक्षा जास्त, सहा वेळा आमदार. आता हा ऋषिराज सावंतची गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मी दादा जाधवरावांच्या मुलाची गोष्ट सांगतो मी. आणि दादा जाधवराव, तुमच्यापैकी महाराष्ट्रातल्या जनतेला असा प्रश्न पडलेला असेल की दादा जाधवराव म्हणजे हे अगदी एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्नचे आमदार <coughs> असं नाहीये, दोन हजार पाच पर्यंत ते आमदार होते. मी फार जुन्या गोष्टी एकोणीसशे बासष्टची वगैरे असलं काही गोष्ट सांगत नाहीये. मग आत्ता चालता चालता माझ्या समोर आमदार झालेल्या व्यक्ती आहे आणि अजून हयात आहेत. त्यांचा मुलगा जिल्हा परिषदेला, त्यांचे चिरंजीव बाबाराजे जाधवराव हे सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये निवडून आले होते. जिल्हा परिषदेच्या बांधकाम समितीचे सभापती होते ते बाबाराजे जाधवराव, ते सुद्धा राजकारणामध्ये आहे. पण ही एखादं कुटुंब किती निष्कलंक असावं. दादा जाधवरावांकडे बघा, हो दोन हजार पाच सालची गोष्ट आहे. मी पीएमटी न, माझा दवाखाना पुण्यामध्ये आहे, माझं राहायचं गाव सासवड आहे, मी पीएमटी न येत होतो आणि दिव्याच्या तिथे स्टॉप पीएमटीचा असल्यामुळे गाडी थांबली आणि मी माझ्या सीटवर एकटाच बसलो होतो आणि तिथे एक प्रवासी फक्त वर चढला, ते होते बाबाराजे जाधवराव. ते त्यांना मी ओळखलं की मी पटकन उभा राहिलो, म्हणलं बाबाराजे बसा बसा. नाही नाही बसा डॉक्टर तुम्ही बसा. ते येऊन माझ्या शेजारी बसले. म्हणलं आपण तिकीट काढावं म्हणून मी खिशात पैसे हात घातलं. म्हणलं अहो डॉक्टर नाही, अजिबात नाही, मी तिकीट काढतो. त्यांनी तिकीट काढलं. मी एकतर म्हणलं आमदारांच्या मुलाच्या शेजारी आपल्यासारख्या माणसानं काय बसायचं. त्यांचा तो पांढरा पोशाख, तो खादीचा शर्ट, ती पायजमा सारा पायजमा पांढरा, आणि त्यांनी पुढे त्या दांडीला धरलं होतं पीएमटीच्या, ब्रेक लागतो म्हणून. तर इथे हाताला एका ठिकाणी तो शर्ट फाटला होता आणि तो शर्ट रफू केला होता त्यांनी. आमदार पुत्रानं रफू केलेला शर्ट घातलेला मी माझ्या डोळ्यानं बघितलाय मित्रांनो. एका आमदारांचा मुलगा खाजगी चार्टर्ड प्लेन घेऊन परदेशवारी थायलंडला निघालाय मित्रांना घेऊन, आणि एका आमदाराचा मुलगा माझ्याबरोबर पीएमटी न प्रवास करताना मी बघितलाय. केवढा विरोधाभास, केवढा विरोधाभास.
आणि मी म्हणलं, बाबाराजे तुमच्या बरोबर तुम्ही गाडी ड्रायव्हर तुमचं नाही, म्हणलं एकट्याला जायचंय पुण्याला, काय काम आहे, माझं जिल्हा परिषदला काम आहे. आता हा व्हिडिओ त्यांनी बघितला ना तर कदाचित त्यांनाही ही गोष्ट लक्षात नसेल की त्यांनी माझ्याबरोबर प्रवास केलेला आहे. पण ही मला एकट्याला जायचंय आणि एकट्यालाच परत यायचंय, वीस रुपयात मी जाणार आणि वीस रुपयात येणार, त्याच्यासाठी गाडी त्यांची जीप आहे आणि ड्रायव्हर आणि कशासाठी घ्यायचं. आणि दादा जाधवराव मुळातच फार गर्भश्रीमंत, म्हणजे त्यांची स्वतःची शेतीवाडी सगळं सांभाळतात. पण या माणसानं सहा टर्म आमदार, मला अख्ख्या तालुक्यात एक माणूस मी शोधतोय की एका माणसाचा मी शोध घेतोय आज तागायत की एकाने येऊन सांगावं की दादा जाधवरावांनी माझ्याकडून बदलीसाठी पैसे घेतलेत, नोकरी लावण्यासाठी पैसे घेतले. अहो हजारो लोकांना, माझ्या माहितीतली नाव आहेत अगदी हजारो लोकांना, कोणाला पीएमटी मध्ये ड्रायव्हर कंडक्टर म्हणून भरती करून टाकलंय, कोणाला एस टी महामंडळामध्ये ड्रायव्हर कंडक्टर. आमच्याकडे तर अशा अक्षरशः जगताप आळी नावाचा भाग आहे गावामध्ये, तिथे असंख्य मुलं त्या काळातले तरुण सगळ्यांना ड्रायव्हर कंडक्टर, कोणाला नगरपालिकेमध्ये नोकरीला लाव, कोणाला शाळांवर नोकरीला लाव, कोणाची बदली. मला एक माणूस सापडत नाहीये की बदलीसाठी दादा जाधवरावांना पैसे यांनी दिलेत, एकही माणूस नाही. मंत्री होते ते, कृषी राज्य मंत्री आणि सैनिक कल्याण मंत्री होते. मग तर महाराष्ट्राचा कारभार हातामध्ये आला. तालुक्यात माणूस एखाद्या लाजेगाजे काहीतरी घेणार नाही कोणाकडून, पण राजकारणाची ही रीत आहे ना, लोक पैसे कमवण्यासाठीच राजकारणात येतात आणि तो काही थोडा थोडका नाही. त्या धनंजय मुंडेंच्या घरात काम करणारा माणूस तो वाल्मिक कराड, त्याची संपत्ती चार हजार कोटींची आहे. जाधवरावांकडे किती असायला पाहिजे मग? मंत्री होते, एका रुपयाला तो माणूस कोणाचा मिंधा नाही हो. तीस वर्ष आमदार होणं, माणसं नोकरीला लागून रिटायर होतात. त्या मंत्रालयातली लोक दादा सांगतात आम्हाला कधी कधी की माझ्या बरोबर नोकरीला लागलेला माणूस, मी आमदार होतो तरी तो तिथून रिटायर झाला. तीस वर्षाची माणसाची नोकरी होते, इतका काळ दादा जाधवराव आमदार होते, मंत्री होते, एक रुपया सुद्धा कोणाकडून त्यांनी घेतला नाही. हे मीच नव्हे, अशी आमची हजारोंची जनता आहे पुरंदर तालुक्यातली. कोणीही कोणालाही चौ विचारा, चौकशी करा. इतकी निष्कलंक माणसं या राजकारणामध्ये आहेत. आणि आज असं काय परिस्थिती झाली आहे, एवढा पैसा तुम्ही बिझनेस ट्रिपला जरी चाललात तरी अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर लाख रुपये तुम्ही विमान खास बुक करून आणि बिझनेसला चालला तर मग त्या तोडीचेच मित्र बरोबर पाहिजेत. तुम्ही मित्र म्हणून बरोबर घेऊन चाललाय आणि ते पण बँकॉकला, थायलंडला.
या सगळ्या गोष्टी अनाकलनीय आहेत. दादा जाधवराव मित्रांनो हयात आहेत अजून, नव्वदीच्या पुढे वय गेलंय. मी एक चार पाच वर्षापूर्वी त्यांच्या चिरंजीवांनी बाबाराजे जाधवरावांनी आम्हाला स्नेहभोजन ठेवलं होतं. सहजच असंख्य मंडळी त्यांची राजकारणातली जी जी मंडळी आहेत, बऱ्याच जणांना, हे आमदार मुळीक सुद्धा होते पुण्यातले, तर त्यावेळेस आम्ही गेलो होतो त्यांच्या घरी, त्यांच्या घरात. तर बाहेर साधं आपलं शेतामध्येच जेवण होतं, टेबल खुर्च्या शेतातच टाकल्या होत्या. आणि दादांच्या जवळ मी आपलं प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी आणि डॉक्टर असल्यामुळे या या डॉक्टर मी त्यांच्या शेजारी बसलो होतो. ते एका खुर्चीवर बसले होते, परत ती कोपरीच घातलेली आणि खाली पांढरी शुभ्र लुंगी घातलेली, आणि दादा असं काहीतरी पाय वर घेऊन जरा खुर्चीवर बसले आणि अचानक कोणीतरी आले म्हणून उठायला गेले आणि उठताना त्यांची चप्पल खाली स्लीपर पायामध्ये, साधी स्लीपर, ती स्लीपर त्यांच्या खुर्चीच्या खाली गेली होती. तेवढ्यात एक कार्यकर्ता त्यांचा, थांबा थांबा दादा मी काढतो म्हणून त्यानं ती स्लीपर चप्पल काढण्यासाठी त्यांना हात पुढे केला. अहो नाही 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 नाही, अहो हात जोडले त्या माणसाने, जाधवरावांनी हात जोडले त्या त्यांच्या कार्यकर्त्याला, नाही नाही तुम्ही चप्पल नाही काढायची माझी, माझं मी काढतो. आणि हात घालून स्वतःची चप्पल स्वतःच्या पायामध्ये घातली. असे पाय आज दिसायला तयार नाहीत राजकारणामध्ये. शरद पवारांनी सुद्धा हात टेकले ज्यांच्या पुढे, ते हे दादा जाधवराव. कारण बारामती लोकसभा मतदारसंघामधला पुरंदर तालुका आहे. शरद पवारांचे सुद्धा कारवाया, कृत्या, मंत्र चालू शकलं नाही पुरंदरच्या पुढे. ज्या पुरंदरनं शरद पवारांना भरभरून मतदान केलं, परंतु त्यांनी दादा जाधवरावांची साथ कधी सोडली नाही. ना कोणाला एक रुपया दिला, ना कोणाचा एक रुपया घेतला. दादा जाधवराव यांच्या बरोबरच गणपतराव देशमुख सांगोल्याचे आमदार होते. गणपतराव देशमुख नऊ वेळा विधानसभेमध्ये गेलेला माणूस, एसटीनं प्रवास केलेला माणूस. आमच्या दादा जाधवरावांचे मित्र जॉर्ज फर्नांडिस, मुलायमसिंग यादव, चंद्रशेखर, मधु दंडवते. मधु दंडवते प्रचारासाठी पुरंदरला येत असत. दादा जाधवरावांची शेवटची प्रचार सभा मधु दंडवते आणि बापूसाहेब काळदाते बहुतेक ही मंडळी दादा जाधवरावांच्या प्रचारासाठी, पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग सुद्धा दादा जाधवरावांच्या प्रचारासाठी पुरंदरला आलेले आहेत, सासवडला आलेले आहेत.
गणपतराव देशमुख किंवा दादा जाधवराव यांच्या पुढे शरद पवार सुद्धा काही करू शकले नाहीत. अशीही ऋषितुल्य माणसं या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेली आहेत. इतकी सज्जन निस्वार्थी माणसं राजकारणामध्ये आहेत, हयात आहेत, तोपर्यंत बंधू भगिनींनो वेळात वेळ काढून अशा माणसांचं दर्शन घ्या. आणि सावंतपुत्र ऋषिराज आणि बाबाराजे जाधवराव ही सुद्धा अगदी तरुणच आहेत ही लोक. केवढा मोठा फरक जाणवतो या दोन्ही व्यक्तींमध्ये. एक पीएमटी न प्रवास करणारे बाबाराजे जाधवराव आणि स्वतः चार्टर्ड प्लेन न प्रवास करणारे आमदार पुत्र ऋषिराज सावंत, जमीन आसमानाचा फरक. पण महाराष्ट्राच्या विधानसभेनं ऋषितुल्य दादा जाधवरावांसारखी आणि बाबाराजे जाधवरावांसारखी व्यक्तिमत्व या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे, हेही नसे थोडके. धन्यवाद.